बाप काय म्हणतो, ए शिक, शाळा शिक, नोकरी लागन, मोठं होईन, लई हुंडा भेटन. अरे काय हुंड्याची पाठी, अरे कामाला लावा त्याला. पुढं चालून पोरं मोठा व्हायला लागली, त्याला उद्योग नाही, नोकऱ्या लागल्यात काय करणार ती, नोकऱ्या लागत नाही.
हो. हा.
मग आता आपण स्वतः पुढं पाऊल टाका, आपण टाकलं मग पोरं ऑटोमॅटिक आपले येते पाठीमागं, त्याला लाज वाटणार नाही ना काम करायची.
हा. हो हो.
प्रॉफिट तर आहे याच्यात, असं नाही की प्रॉफिट नाही, प्रॉफिट शंभर टक्के, पण मेहनत करावं लागन आणि लाजू चालणार नाही.
मग आता मेहनत
मेहनत मेन. लोकांची तिथं नोकऱ्या करण्यापेक्षा स्वतःच मालक बनवा पोराला. सिटीतूनच खेड्यात पत्रावळ्या येते, मग आपणच खेड्यात चालू केलं तर काय फरक पडतो? दोन पैसे भेटत त्याच्यात काय फरक पडतं? धंद्यात काय लाज आहे का? नाही ना.
नाही.
धंद्यात लाज आहे, मग धंदा करा ना, धंदा करायला काय हरकत आहे? आता इथून तुम्हाला सांगतो, मी जालन्याला माल टाकतो, जालना, बीड, प-, पैठण, संभाजीनगर आणि आपले खेड्यापाड्यातले लग्न कार्यवाले येते घेऊन जाते.
जालना. हा. हा. हा.
त्याच्याबरोबर मी गिलास बी ठेवतो पाण्याचे, चहाचे गिलास देतो द्यायला, कुठं जायचंच काम नाही द्यायला. ते म्हणते आबाद आहे. आणि होलसेलमध्ये चला घ्या, गरिबाचा फायदा. काय आलं दुकानदाराकडे नादी लागता तुम्ही, घ्या आपल्याकडून, चाललं आपलं. पैसे कमाल काय लागत, पण दिमाग पाहिजे फक्त, डोकं. मी शेतकरी माणूस आहे तरी मी, मी करतो. विचार करा मग नवीन पोराला करायला काय हरकत आहे? मोटरसायकल आपलं कॅरेल येते, टमाटे गिमाटे नेतो त्याचे कॅरेट, कॅरेट नेतो त्याच्यात दिलं बांधून चालले घेऊन दहा दहा हजार पंधरा हजार सहज जाते गाडीवर.
कॅरेट.
माझी मशीन डे नाईट चालू आहे, डे नाईट चालू आहे, चोवीस तास चालू आहे.
डे नाईट.
तसं काही नाही, आपली चोवीस तास चालू आहे. तरी दिवसातून जर लाईट जर चांगली टिकली तर सतरा अठरा हजार निघते.
हा.
डबल शिफ्ट केली तर पस्तीस अडतीस पस्तीस छत्तीस अशी निघते. पुरणचे आम्ही दोन बंडल काढतो, दोन बंडलमध्ये सरासरी आठ नऊ बंडल निघते ती.
हा.
हे अशी आपली एका बंडलमध्ये चार साडेचार बंडल निघते ती, ते निघते पंधरा सोळा हजार. मस्के सर आहे संभाजीनगर शनराय मेडिसीमध्ये.
हा.
सरांना विचारलं, म्हणलं पत मला मशीन घ्यायची. ते म्हणे कोणती पाहिजे? मला पत्रावळी द्या एक आणि ड्रोनची द्या.
दोनशे एक द्या.
हा मला मेडेमध्ये दाखवा मला, गरिबी सारखी आपली ते चालन.
गरिबी सारखी. हा.
हा आपण करू म्हणलं, काही पोरं करतील, त्या हिशोबाने आणली.
हा.
ते चालू झालं तर अशी ऑर्डर भेटायला लागली मला, हे आलं दी हे आलं दी. चला बाबा घ्या, चांगलं चाललं म्हणलं आपलं बी उत्पन्न.
हा.
आपलं काय आता पन्नीचं खर्च आहे, हे पेट्रोल खर्च आहे, याचं याचं त्याचं सगळं संपूर्ण दररोज साठ सत्तर हजार रुपये वाचते आपली. चाललं त्याच्यात राडा आपला. साठ सत्तर मध्ये पुन्हा माल आणून घ्यायचं, तेवढं चाललं अजून वाढत वाढत.